नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल नुकतंच बच्चू कडू यांनी एक वादविवाद वक्तव्य केलं आणि पूर्ण राजकीय व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये खळबळ माजली. बच्चू कडू यांनी असं म्हटलं आहे, त्यांनी नंतर आज एका वृत्तवाहिनीला एक स्टेटमेंट दिलं आणि ते त्यांच्या वक्तव्यावर ठाम आहेत. ते असं म्हणतात, दररोज दहा बारा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, त्यावेळेस तुम्हाला त्याचं विशेष काय वाटत नाही. मी फक्त एवढंच म्हटलं की आमदारांना कापा, तर ते तुम्हाला किती झोंबलं. आपल्या देशामध्ये जे जे मृत्यू होतात त्याचा डाटा रेकॉर्ड केला जातो, कोणत्या कोणत्या कारणामुळे होतात. आणि दोन हजार तेवीसचा डाटा साधारणतः सप्टेंबरमध्ये द हिंदूला न्यूज आहे, आत्ताच्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तीस सप्टेंबरच्या दरम्यान दहा हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांनी, शेतीशी संबंधित शेतकरी आणि शेतमजूर आत्महत्या केल्या. आणि त्यामध्ये महाराष्ट्राची जी टक्केवारी आहे ती अडोतीस पॉईंट सहा टक्के आहे, त्याच्यानंतर कर्नाटकची अठ्ठावीस टक्के आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि मराठवाडा. आणि किसान सभेनं असा आरोप केलेला आहे की निर्यात बंदी करणं, कापसाला भाव नसणं, शेतकऱ्याची शेतकऱ्याविषयी जी सरकारची जी धोरणं आहेत ती एकदम चुकीची धोरणं असणं, बाजारभाव पडणं ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल येतो त्यावेळेस, ही प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्येशी संबंधित आहे. लक्षात घ्या, एखाद्या हिंसेचं समर्थन कोणच करत नाही, प्रथमतः त्या गोष्टीचा निषेधच आहे. मात्र एखाद्या शेतकऱ्याच्या घरातला ज्यावेळेस, कुटुंबातला ज्यावेळेस व्यक्ती जात असेल, ते अख्खं कुटुंब उघड्यावर पडतं, त्याचे बायका मुलं उघड्यावर पडतात, त्यांच्याबद्दलच्या समाजाच्या नजरा ह्या बदलतात. त्या मुलांचं काय हाल होत असतील, छोटी छोटी मुलं असतात आणि कोणीही आत्महत्या करतो तो असंच करत नाही, काहीतरी कारण असतं ना त्याला. एका वृत्तवाहिनीचा एक पत्रकार सांगत होता, एका शेतकऱ्याने त्यांना सांगितलं की कीटकनाशक प्राशन करायला पण पैसे नाहीत राहिले. जर शेतकरी इतका हवालदिल होत असेल, इतका हतबल होत असेल, तर तुम्ही विचार करा, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, शेतकऱ्यांच्या बाजूने हे धोरणं आखू शकत नाहीत का? किती दिवस झालं कर्जमाफीसाठी समिती बसलेली आहे, अजूनही त्याचं डिसिजन नाही. छोट्या गोष्टी आहेत, शेतकऱ्याला जास्त काही नको, मालाला हमी भाव.